2 वाजल्यापासून सगळं बंद आहे.
जय महाराष्ट्र. मी मनसे कामगार जिल्हा सचिव आरा पडोळे, तसंच माझ्यासोबत आहे अयोध्या फाउंडेशनचे युवा जिल्हाध्यक्ष अमोल भूमिशाल.
आता तुमचे किती आहे याच्यात?
आम्ही आज जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणे इथले जे PDA प्रकल्प संचालक, आम्ही ग्रामीण भागातले जे येणारे लोक आहेत हे आमच्याकडं अशा 2-3 महिन्यापासून तक्रारी करत आहे की बाबा जे काही PD साहेब आहेत, ह्या डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत, हे कार्यालयात ऑफिसचे ऑपरेटर आहेत, त्यांना म्हणलं बाबा साहेब बसाना काय नाही, ते म्हणते आम्हालाच माहीत नाही बसाना काय नाही.
टार्गेटच पाहायसाठी आता गावात घुमायला लागले लोक सरपंच, त्याच्यामुळे इथं बोलणं चालू झालं पाहायसाठी गाव खोटं आहे का खरं आहे. त्या ऑफिस कोणतं ऑफिस? सेवा आहे.
त्यांना म्हणजे मी म्हणलं बाबा तिकडे दुसरं काही चार्ज वगैरे आहे का, ते म्हणते नाही. तर आमचं एवढंच म्हणणं आहे साहेब की तुम्हाला हे स्पेशल कॅबिन आहे, या कॅबिनमध्ये तुम्ही येऊन बसा जा. इथं ग्रामीण भागाचे जे लोक आहेत त्यांना त्यांच्या जे काही तक्रारी भिंग आहेत त्या तुम्ही निवारण करावे. तर आज आम्ही मागं बी आम्ही इथं आलो होतो साहेबाला भेटायला, पण साहेब भेटले नव्हते. 2-3 महिन्यापासून त्यांचे स्थानिक कर्मचारी बी ते त्रस्त आहेत. तर आम्ही आज साहेबाच्या ज्या खुर्चीला, रिकाम्या खुर्चीला आज हार घालणार आहे त्या <clears throat> Maharashtra Navnirman सेनेच्या वतीनं. आम्ही आज जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे जे प्रकल्प संचालक आहे पठारे साहेब, आज त्यांच्या रिकाम्या खुर्चीला हार घातलेला आहे. याच्यामुळे घातलेलं आहे की आमचे ग्रामीण गावातले जे लोक आहेत त्यांच्या तक्रारी हे सॉल्व्ह करायला तर कोणी नाही आहे. 2-3 महिन्यापासून ते बसत नसल्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांच्या खुर्चीला हार घातलेला आहे आणि त्यांचा निषेध केलेला आहे. तर ते लवकरात लवकर नाही इथं येऊन बसले उद्या 4-5 दिवसामध्ये, तर आम्ही याच्यापेक्षा वेगळं आंदोलन त्यांच्या कार्यालयामध्ये करू. जय महाराष्ट्र.